हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर भाजीचा प्रश्न हा सगळ्यांनाच पडतो की काय करायची. कधीतरी भाजीला काही नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. आपल्याला टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो धुवून झाले की आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. इथे मी टोमॅटो कट करून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. टोमॅटो अर्ध कट केलं की आपल्याला त्यामधल्या बिया सगळ्या काढून टाकायच्या आहेत. तर इथे मी टोमॅटोमधल्या बिया सगळ्या काढून टाकते. टोमॅटोतल्या बिया वापरल्या की भाजी ही आंबट होते, म्हणून इथे मी टोमॅटोच्या बिया वापरलेल्या नाही आहेत. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त आपल्याला बारीकसुद्धा नाही करायचे किंवा खूप मोठेसुद्धा नाही करायचे, म्हणजे आपण जी भाजी केलेली ती कळणारसुद्धा नाही की टोमॅटोची केली आहे का. कोणाला आवडत नसेल तर तुम्ही जर या पद्धतीने केली तर एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या नक्कीच खातील, एवढी चटपटीत अशी टोमॅटोची रेसिपी होते. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे अगदी व्हिडिओच्या शेवटी घालायचा आहे. तर पहा, इथे मी दुसरंसुद्धा टोमॅटो त्याच पद्धतीने कट करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले सगळे टोमॅटो मी कट करून घेतलेले आहे. टोमॅटो कट झाले की एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. ह्या भाजीसाठी थोडंसं तेल आपल्याला जास्तच वापरायचं आहे, खूपसुद्धा जास्त नाही वापरायचं. तर पहा, तेल घातल्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर जिरे घालायचे. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसूण मी बारीक कट करून घेतला होता. लसूण घालायचा आणि तेलावर लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी 7 ते 8 पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत. त्यानंतर आपल्याला मीडियम साईजचे 2 कांदे बारीक कट करून घ्यायचे आहेत. कांदे घातले की आपल्याला तेलावर छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. कांदा इथे आपल्याला जास्त परतायचा नाही, अगदी थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे.
तर इथे मी कांदा परतून घेते. कांदा परतला की त्यानंतरमध्ये आपण काय मसाले ॲड करणार आहोत. इथे खूप जास्त मसालेसुद्धा वापरणार नाहीत आपण. इथे पहा तुम्ही, मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला 1.5 चमचा मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तेलावर मसाले आपल्याला छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतले की त्यानंतर आपल्याला जे टोमॅटो आपण कट करून घेतले होते ते टोमॅटो घालायचे आहेत. आपल्याला टोमॅटो कट केल्यानंतर धुवायचे नाहीयेत, आपण आधीच टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो घातले की आपल्याला छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळे टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटोची चटणी नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढी भन्नाट चवीची टोमॅटोची चटणी होती. टोमॅटो व्यवस्थित परतवून घेतले की त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटोची चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अगदी ही भाजी 5 मिनिटात तयार होते. टोमॅटो शिजायला फारसा वेळ लागत नाही. झाकण ठेवल्यानंतर इथे मी 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढून पाहते. टोमॅटोसुद्धा अगदी छान व्यवस्थित मऊ शिजलेले आहे, अगदी झटपट होते. तर टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा जिन्नस म्हणजे आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पण या भाजीसाठी आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचाच कूट वापरायचा आहे. तर इथे मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट बारीक वापरलेला आहे. तुम्हाला जर जाडसर शेंगदाण्याचा कूट हवा असेल तो सुद्धा या भाजीमध्ये अगदी छान लागतो. दाताखाली शेंगदाणे आले की खायला सुद्धा अगदी छान लागतात. तर व्यवस्थित परतलं की त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हालाही माझी चटपटीत टोमॅटोची चटणी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so.